ऐसा लाइन से लग जाओ, वो कमिश्नर साहब कमिश्नर साहब आएंगे, सबसे मुलाकात करेंगे.
मोती तलावात गणेश मूर्ती विसर्जनासाठी गोदावरी तटरक्षक दलाला महानगरपालिकेने कंत्राट दिलंय. मात्र या दलाचे जवान आहेत त्यांच्या अंगात आमदार कैलास गोरंट्याल यांची टी शर्ट होते आणि त्यावरून काही वाद झाला आणि त्यानंतर ते पथक त्या मोतीबागेहून निघून गेल्याचं समोर आलंय. नेमका काय प्रकार आहे, काय सांगाल?
मला वाटतं तुमच्या प्रश्नामध्येच त्याचं उत्तर आहे. तुम्ही सांगितलं की महानगरपालिकेचं टेंडर आहे, पण त्या गोदावरी तटरक्षकांच्या कर्मचाऱ्यांच्या अंगामध्ये आमदारांचं टी शर्ट आहे. यात मला काही सेन्स वाटत नाही. म्हणजे टेंडर महानगरपालिकेचं तर आमदारांचा शर्ट घालायचा काय प्रश्न येतो? मला वाटतं आमदारांनी फार प्रेशर ह्या लोकांवरती केलं होतं की नाही, काम करायचं असेल तर माझं टी शर्ट घालूनच काम करायचं. आणि त्याच्यासाठी काल रात्री जवळपास बारा साडेबाराच्या दरम्यान आमदारांचे दोन माजी नगरसेवक तिथं दारूच्या नशेत तिथं गेले आणि तिथं आमदारांना व्हिडिओ कॉल केला आणि तिथं दाखवलं सुद्धा की हे बघा सेठ, असे टी शर्ट आपल्या फोटोचे त्यांनी आम आम्ही त्यांना घालायला लावलेले आहेत. मला वाटतं हा फार बालिशपणा आहे की टेंडर महानगरपालिकेचं आहे आणि तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना स्वतःचं शर्ट घालायला लावताय. म्हणजे जे चांगले लोक काम करायला आलेले त्यांना डिस्टर्ब करायचं काम आमदार हे करायला लागलेत. आणि मला वाटतं मागं आठ वर्षाखाली जी काय घटना झाली ही त्यांचे मिसेस संगीताताई गोरंट्याल ह्या नगराध्यक्ष असताना तीन निष्पाप लोकांचा जीव, मला वाटतं खऱ्या अर्थानं कैलास गोरंट्याल यांचा जीव घ्यायचा तिथं काम केलेलं आहे, त्यांचं पाप आहे ते. आणि माझा स्पष्ट तुमच्या माध्यमातून आरोप आहे की हे टक्केवारी सम्राट तर आहेच, जालना नगर परिषद अस्तित्वात असताना यांनी नगर परिषद तर चुरून खाल्लेलीच आहे, जालन्याच्या जनतेला यांनी पाणी लावलेलंच आहे, पण देवाच्या कार्यात सुद्धा हे पैसे खायची यांची इच्छा आहे. म्हणजे खाऊन खाऊन खाणार किती आणि घेऊन जाणार किती, कुठं घेऊन जाणार?
नाही, तुम्हाला असं तुम्हाला असं म्हणायचं आहे का हे जे टेंडर दिले गोदावरीला यातही काही कमिशन आहे म्हणून?
शंभर टक्के वर्षानुवर्ष जर हे त्यांना टेंडर देत असतील तर आज महानगरपालिका अस्तित्वात आलेली आहे आणि महानगरपालिका अस्तित्वात आल्याच्यामुळं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की त्यांचा विरोध महानगरपालिकेला होताच. आणि महानगरपालिका झाल्याच्या नंतर इथं प्रशासक आयुक्त बसल्याच्या नंतर यांचे सगळे धागेदोरे हे तुटलेले आहेत, यांच्या पायाखालची वाळू ही सरकलेली आहे, यांची टक्केवारी महानगरपालिकेतून बंद झालेली आहे. म्हणून यांना आजही असं वाटतं की महानगरपालिका आपल्या हातात आहे आणि हे कर्मचाऱ्यांनी सगळे कैलास गोरंट्याल यांचेच फोटो घातले पाहिजे. फक्त तुमच्या माध्यमातून मी आमदारांना एवढाच निरोप देऊ इच्छितो, आमदार महोदय, गेट वेल सून. तुम्ही तुमच्या गोळ्या संपलेल्या आहेत, तुम्हाला उपचारांची गरज आहे. जो माणूस स्वतः मुंबईहून व्हिडिओ बनवून पाठवतो तो खोतकर साहेबांच्यावरती आरोप करतो की हा माणूस मुंबईला असतो आणि जालन्याला नसतो. मला वाटतं हे कोणालाच पटणारं नाही आहे. मला वाटतं निवडणूक डोळ्यापुढं आलेली आहे आणि त्यांच्या दिसू लागलेलं आहे की निवडणुकीत आपलं पानिपत होणार आहे आणि त्याच्या भीतीने हे सगळे स्टेटमेंट करतायत. मला वाटतं जनता याला भीक घालणार नाही. आज उत्सवाचा दिवस आहे, याच्यात राजकारण नको म्हणून निर्विघ्नपणे हे काम पार पडलं पाहिजे अशी आमची गणेश भक्तांची इच्छा आहे. मला वाटतं यांच्याकडं कोणी काय लक्ष देणार नाही.